अष्टविनायकांपैकी एक असलेला सिद्धटेकचा सिद्धिविनायक या गणपती बाप्पाविषयी आपण जाणून घेऊया. सिद्धटेक येथील सिद्धिविनायक हे अष्टविनायकांपैकी एक गणपती मंदिर जे अहमदनगर जिल्ह्यात आहे. हे विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारे मंदिर आहे. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या मंदिराचा गाभारा अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. तसेच देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. या मंदिरातील गणपतीची मूर्ती उजव्या सोंडेची असून ती फक्त येथेच आहे. पौराणिक कथेनुसार श्री विष्णूने हे मंदिर बांधले होते. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णू लढत होते, मात्र त्यांना यश काही येत नव्हते. तेव्हा भगवान शंकरांनी गणपतीची आराधना करण्यास त्यांना सांगितले. तेव्हा विष्णूने असुरांचा वध केला. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. तसेच हे देऊळ मात्र अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद जेव्हा काढून घेतले गेले तेव्हा त्यांनी या मंदिराला एकवीस प्रदक्षिणा घातल्या व एकवीस दिवसांनी त्यांना ती परत मिळाली अशी ख्याती आहे. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांना सिद्धी प्राप्त झाली होती. निसर्गरम्य असलेल्या या मंदिराचा परिसर तसेच पायथ्याशीच भीमा नदी वाहते. मंदिरातील सिद्धिविनायक मूर्ती ही स्वयंभू असून ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. तसेच तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे व उजवीकडे सोंड आहे. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेले आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहेत. हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्न बाधित कार्य पूर्णत्वास जातात. गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणपती हा खूपच शक्तिशाली आहे आणि त्याला प्रसन्न करणेही तितकेच कठीण. सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू या त्यांच्या योगनिद्रेत होते त्यावेळी त्यांच्या नाभीतून एक कमळ आले. त्यातून देव ब्रह्मांची निर्मिती झाली आणि मधु कैटभ हे दोन राक्षसही उद्भवले. राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टीनिर्मितीच्या प्रक्रियेस अडथळा केला. त्यामुळे विष्णूला जागृत करण्यास त्यांना भाग पडले. त्यामुळे त्यांना विष्णू नारायण लढाई लढले खरे, परंतु ते अपयशी ठरले ठरले. शिवाने विष्णूला सांगितले की ते लढाईआधी शुभकार्यांचा आरंभ असलेल्या कामातील अडथळा दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे येऊन त्यांना प्रार्थना केली. ओम श्री गणेशाय नमः. प्रसन्न झाल्याने श्री गणरायांनी विष्णूला आशीर्वाद आणि विविध सिद्धी प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू त्या असुरांशी लढले आणि म्हणूनच ते ठिकाण सिद्धटेक म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे या सिद्धिविनायकाची ख्याती आहे. गणपती बाप्पा मोरया.